आज खासदार असदुद्दीन ओवैसी यांची अहिल्यानगर या ठिकाणी सभा आहे. त्या सभेला परवानगी देण्यात आलेली आहे आणि त्या सभेमध्ये सभेसाठी अटी शर्ती घालून ही परवानगी देण्यात आलेली आहे आणि त्यांना आम्ही नोटीस पण सर्व करणार आहोत. पूर्वीचे जे काही रेकॉर्ड आहेत, त्यांनी जे ते वक्तव्य करतात, तर त्या संबंधामध्ये आम्ही त्यांना काही म्हणजे त्यामध्ये नोटीसमध्ये पण आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की जे एक धार्मिक तेढ निर्माण करणारं वक्तव्य त्यांनी करू नये, अशा पद्धतीच्या ज्या काही कंडिशन्स त्यामध्ये आम्ही टाकलेल्या आहेत. नाही, एक तर काय की सभा जी आहे ती मुकुंदनगर भागामध्ये आहे की ज्या ठिकाणी एक पटांगण आहे, त्या ठिकाणी एक म्हणजे जे सभेच्यासाठी आपण ज्या म्हणजे नेहमीच्या ज्या सूचना असतात त्याच जे सूचना आहेत, ऑर्गनायझरसाठी सूचना दिलेल्या आहेत. विशेषतः म्हणजे काय की बसण्याची व्यवस्था असेल किंवा जे त्यांना काही आम्ही म्हणजे एक रोड्स आहेत की म्हणजे जे पब्लिक कुठल्या रोडनी येणार, कुठल्या रोडनी परत एक्झिट होणार किंवा पार्किंग त्यांनी कुठं करायला पाहिजे, जो रिटर्निंग क्राऊड आहे तर तो कुठल्या मार्गाने जाईल, याबद्दलच्या सूचना आम्ही त्यांना दिलेल्या आहेत. त्याच्यासोबतच म्हणजे काय की ध्वनी प्रदूषणासंबंधामध्ये पण आम्ही सूचना दिलेल्या आहेत की ते सुद्धा जे आहे तर जे लिमिट आहे त्याच्यामध्ये आतमध्ये ते राहील, याच्याबद्दल पण आम्ही त्यामध्ये सूचना दिलेल्या आहेत.